आहे तुमचं आजच्या लाईव्हमध्ये. माझा आवाज आणि मी व्यवस्थित दिसत, दिसत असेल तर चॅट विंडोमध्ये सांगा ऑल ओके, म्हणजे आपण सुरू करू आजच्या लाईव्हला. ओके, जोपर्यंत सगळ्यांचे मेसेजेस येतात आणि हा झूम आणि युट्यूबवरचा लाईव्ह होतोय तोपर्यंत मी पुढे बोलते. आजचं लाईव्ह आहे ते मला ऍक्च्युली रिक्वेस्टेड आहे आमच्या से आमच्या कम्युनिटीमध्ये, म्हणजे hooponopono आणि eft च्या या कम्युनिटीमध्ये. माझ्याकडे जे लोक आत्ता मध्ये फ्री सेशन्सला आले होते किंवा पेड सेशन्सला आले होते, त्यांचं खूप जणांचं असं म्हणणं असतं की मला जर दुखतंय किंवा माझं हे दुखतंय आणि थांबत नाही किंवा काय, त्या त्याच्यासाठी हे केलेलं सेशन आहे रिक्वेस्टेड. जर का जे कोणी आत्ता मला लाईव्ह बघतात आणि मी दिसत असेल तर प्लीज तुम्ही चॅट विंडोमध्ये सांगा, हरकत नाही. तर नमस्कार, माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आणि आजच्या या युट्यूब लाईव्ह मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सगळ्यात आधी मला thank you thank you thank you म्हणायचं आहे तुमच्या दिलेल्या उदंड प्रतिसादाला आणि तुमच्या रिस्पॉन्सला. Thank you so much. जे कोणी कम्युनिटीमध्ये आलेत, म्हणजे ग्रुपमध्ये आलेत, ज्यांनी लाईव्ह सेशन्स अटेंड केले, फ्री सेशन्स अटेंड केले, ऍडव्हान्स सेशन्सला येत आहेत आणि जे कोणी युट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम या सगळीकडे व्यवस्थित फॉलो, लाईक आणि शेअर करतात, छान छान कमेंट्स करतात, त्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. तर आता आपण आज सुरू करूया की कोणत्याही दुखण्यासाठी, फिजिकल पेनसाठी म्हणतेय मी, की कोणत्याही फिजिकल पेनसाठी, शारीरिक दुखण्यासाठी आपण hooponopono आणि eft म्हणजेच emotionalfreedomtechnique कशी करू शकतो, त्याच्याने आपण हील कसं करू शकतो. तर इथे इथे काय आहे, कुठलीही म्हणजे आता आपण स्टेप वाईज जाऊया. स्टेप वन is की रेकग्नाइज. तर कुठलंही दुखणं किंवा कोणतंही फिजिकल पेन जे आहे ते सिम्पटम असतं तुमच्या निगेटिव्ह इमोशन्सचं. कोणतंही दुखणं म्हणजे जेव्हा कुठलाही आजार, जसं की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि माहित नसेल तर मी एकदा परत मेन्शन करते की कोणताही आजार हा तुमच्या आधी डोक्यात येतो, हा आधी मनात येतो, मनात त्याचा एक थॉट तयार होतो, कोणाचं तरी बघून, कुठेतरी वाचून, कुठेतरी इमॅजिन करून, कोणत्या तरी गोळीचा किंवा कुठल्या तरी पिढ्यान पिढ्या आलेल्या आजाराचा धसका घेऊन किंवा असं करून तो आधी मनात येतो. आणि मनात आल्यानंतर जेव्हा त्याच इमोशनवर, त्याच विचारावर आपण सारखं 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 जेव्हा फोकस करतो, सारखं सारखं आपण त्याच विचारात राहतो, तेव्हा तो आजार किंवा ते शारीरिक वेदना आपल्या शरीरात पोहोचते. त्यामुळे कोणताही आजार हा आधी मनात येतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर का कोणत्या कोणाच्याही आई वडिलांना किंवा आजी आजोबांना डायबिटीज असेल तर त्या व्यक्तीला बाय डिफॉल्ट असं येत असतं मनामध्ये की नाही मला होईल का, मला आत्तापासूनच गोड कमी करायला हवं किंवा गोड खायलाच नको, नाही आमच्याकडे ते आहे ना पिढी जाते, हेरिडेटरी आहे वगैरे. हे जे आहे हे धसका घेतल्यासारखं आहे किंवा त्याच गोष्टीवर आपला थॉट किंवा आपले विचार त्याच एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करणं म्हणजेच फोकस करणं असं आहे. आणि जसं लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या नियमानुसार तुम्ही जिथे फोकस करता, जिथे तुमची एनर्जी, इमोशन्स आणि विचारांचा फोकस जिथे जातो, ज्या निगेटिव्ह इमोशन्स कडे कुठेही म्हणजे निगेटिव्ह असू दे पॉझिटिव्ह असू दे, ती एक्सपॅन्ड होते. तर मग त्यामुळे कुठलाही आजार हा आधी मनात येतो आणि मनातनं शरीरात येतो. तर आतापर्यंत जी स्टेप वन सांगितली, मला असं वाटतं हे सगळं क्लिअर झालं असेल की कुठलाही मग फॉर एक्झाम्पल ज्यांनी खूप असे चिडचिड किंवा रागिष्ट असतात त्यांना जनरली कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो, त्यांना बद्धकोष्ठता असते, कारण की खूप इमोशन्स अशा साठवून ठेवलेल्या असतात, त्या रिलीज कशा करायच्या हे माहीत नसतं किंवा रिलीज करायची तयारी नसते. आणि तयारी झाल्यानंतर त्या कशा रिलीज करतात ह्या निगेटिव्ह इमोशन्स किंवा मनातलं सगळं कसं रिलीज करायचं, कोणाजवळ बोलायचं आणि कुठे ते मोकळं करायचं हेच माहीत नसतं खूपशा लोकांना. आणि त्यामुळे त्या तशाच निगेटिव्ह इमोशन सप्रेस होतात. म्हणजे काय तर आपल्या मनामध्ये, आपल्या डोक्यामध्ये, आपल्या सबकॉन्शियसमध्ये त्या दाबल्या जातात आणि दाबून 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 ते शरीरावाटे शरीर कुठेतरी त्याचं सिम्पटम्स दाखवायला लागतो आणि मग त्याचं रूपांतर होतं बद्धकोष्ठतेत म्हणजेच कॉन्स्टिपेशनमध्ये. तर हे झालं की आपल्या इमोशन्स ज्या असतात त्याच्यामुळे आपले आजार तयार होतात किंवा दुखणी तयार होतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमच्या डोक्यात जर का एखाद्या विषयी राग आहे आणि तो दोन तीन दिवस झाले आहे तर तुमचं डोकं दोन तीन दिवस सलग दुखत असेल. जर का असं कोणी रिलेट करत असेल तर type yes in the chat box. मी सगळ्यांचे चॅट वाचणार आहे. आणि ह्या शारीरिक दुखण्याच्या रिलेटेड जर का कोणाचं काही असेल की माझं आत्ता हे दुखतंय, डोकं दुखतंय किंवा कंबर दुखतीये, पाठ दुखते, तर तुम्ही ते चॅट बॉक्समध्ये टाकलं तरी चालेल. आपण त्याच्यावर आज healing घेऊ. तुम्ही जे कोणी पहिल्यांदा चॅटमध्ये टाकेल आपण त्यांचं घेऊयात. तर ह्या सगळ्या ह्याच्याशी रिलेटेड हे असतं, जसं की डोकं दुखणं, एखाद्या व्यक्तीविषयीचा राग आहे किंवा एखादी गोष्ट आहे ती डोक्यातनं जातच नाहीये की असं कसं झालं, हेच म्हणजे मी तर व्यवस्थित केलं होतं आणि मग चुकलं कसं, किंवा मी व्यवस्थित करायला गेले होते आणि चुकलं कसं, हे जर का तुमच्या डोक्यात सारखं येत असेल तर ते डोकं नक्की दुखणार, कारण की तुमचा फोकस तिकडे आहे, तुमचे इमोशन तिकडे आहे की कसं होऊ शकतं आणि कुठेतरी तुम्ही ते ऍक्सेप्टन्स मोडमध्ये नाहीये. healing जेव्हा होतं की जेव्हा आपण ऍक्सेप्टन्स मोडमध्ये येतो, खूपशा लोकांना ब्लेम झोनमध्ये राहायची सवय असते, त्यामुळे या सगळ्याचा हा परिणाम होतो. तर आता आपण बघूयात की कसं हील करायचं आणि काय करायचं. फॉर एक्झाम्पल आत्ता जर का कुणाचं डोकं दुखत असेल किंवा कंबर दुखत असेल, शोल्डर पेन असेल, हात दुखत असतील, खूपशा जणांना रायटिंगचं काम असतं किंवा कशा ना कशा तरी कारणामुळे जड काहीतरी उचलल्यामुळे वगैरे हात दुखत असतील किंवा इथे मानेच्या मागे वगैरे खूप जणांना पेन असतं, इथे दुखतं खूप जणांचं, तर असं काही असेल तर आपण त्याला कसं हील करू शकतो ते बघूया. आधी आपण hooponopono करणार आहोत. Ho'oponopono ही हवायन एन्शियंट टेक्निक आहे.
आणि त्याचा अर्थ आहे टू मेक it right, म्हणजे जे चुकलंय ते दुरुस्त करणे, हे होपोनोचा अर्थ आहे. होपोनोचा सगळ्यात बेसिक पाया हा आहे की जेव्हा healing कधी सुरू होतं, जेव्हा तुम्ही ऍक्सेप्टन्स झोनमध्ये असता. कारण की कोणतीही इमोशन, कोणताही राग, लोभ, जे काही इमोशन आहे, तू कोणताही दुसरा माणूस तुमच्या आतमध्ये आणून टाकत नाही, ती तुम्ही तयार करता. कोण्या कुठल्याही प्रसंगानुरूप जे काही तुम्हाला हर्ट फील होतंय, तुम्हाला आनंद होतोय, जे काही होतोय ते तुम्ही तयार केलंय आतून तुमच्या मनात, कोणीतरी आणून तुमच्या डोक्यात टाकत नाही. जर का तुम्ही याच्यावर अग्री करत असाल तर type agree or yes in the chat box. Okay, मी वाचते सगळ्यांचे चॅट, तुम्ही लिहा, मी वाचते, नक्की वाचते. कोणाकोणाचं आहे ते वाचते. तर ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा तुम्ही ते त्या कुठल्याही होपोनोच्या ह्याच्यामध्ये एन्शंट हवाई टेक्निक आहे, तुम्ही ऍक्सेप्टन्स झोन म्हणजे झोनमध्ये पाहिजे, ब्लेम झोनमध्ये नाही. म्हणजे दोन प्रकारचे हे असतात की ब्लेम काय, की ह्याच्यामुळे असं झालं. म्हणजे खूपशा बायकांचं असतं की डिलिव्हरी नंतर मला हे प्रॉब्लेम सुरू झाले, किंवा खूप जणांचं असतं की मला खूप कष्ट पडले ना, मग त्याच्यामुळे माझा बॅक पेन किंवा शोल्डर पेन सुरू झाला वगैरे. मग इथे काय आहे की कोणामुळे तरी माझं हे झालं, अदरवाईज I was fit, म्हणजे मी खूप छान होते, मला काही होत नव्हतं. हे जे आहे हे ब्लेम झोन सोडून जेव्हा तुम्ही ऍक्सेप्ट करता, कितीतरी वेळा टॅपिंग मध्ये सुद्धा माझे जर का आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आणि जे कोणी चॅनलवर पहिल्यांदा आले असतील त्यांना मी आवर्जून सांगेन की तुम्ही आधीचे व्हिडिओ चॅनलवर जाऊन बघा, की त्याच्यामध्ये पण खूप वेळा eft मध्ये आपण जे म्हणतो I love and accept myself as the way I am, मग मी माझ्या दुखण्या खुपण्या निगेटिव्ह पॉझिटिव्ह सकट स्वतःला ऍक्सेप्ट करायला हवं. असं नाही की फक्त माझी चांगली साईड, चांगली साईड जग मान्य करतच तुमची, पण माझ्या चांगल्या आणि वाईट या दोन्ही वृत्तींसहित मी स्वतःला ऍक्सेप्ट करते. हे जेव्हा तुमचा ऍक्सेप्टन्स झोन पूर्णपणे असतो, शंभर टक्के रिस्पॉन्सिबिलिटी जेव्हा तुम्ही घेता कोणत्याही इमोशनची, कोणत्याही आजाराची, तेव्हा ते तिथेच स्टार्ट होते तुमची healing ची जर्नी. तेच पहिला पाया आहे, पहिली स्टेप तीच आहे, ऍक्सेप्ट the pen. खूप जणांना नाही नाही हो मला काही त्रास नाही, ते थोडंसं दुखतं, नाही माझं असं आहे, मग ते गोळी घेते की राहतं, हे ऍक्सेप्टन्स नाहीये. आणि ब्लेम झोन मध्ये पण जायचं नाहीये की ह्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नाही. ऍक्सेप्ट it, तुम्ही ऍक्सेप्ट केलं की तिथेच अर्धी लढाई तुम्ही जिंकलेली असते आणि तुमचं healing स्टार्ट होतं. मग hooponopono मध्ये आधी ऍक्सेप्टन्स असतो, तुमच्या इमोशन्सची तुम्ही जबाबदारी घेणं गरजेचं आहे, कारण की त्या तुमचं क्रिएशन आहे आणि तुम्ही केलेल्या प्रत्येक क्रिएशनची जेव्हा तुम्ही रिस्पॉन्सिबिलिटी घेता तेव्हा healing फास्ट व्हायला सुरुवात होते. तर आता आपण सुरू करूया होपोनोचा. तोपर्यंत मी चॅट वाचते ज्यांनी त्यांनी टाकले. तेजस्विनी म्हणतात yes, okay, thank you Tejaswini. Holistic health solution म्हणतात low back and right shoulder, okay.
Doctor Pramod Kulkarni म्हणतात true, thank you so much. Poojaji म्हणतात की हायपर ऍसिडिटी आणि पाईल्सचा त्रास आहे. ओके, अगेन ऍसिडिटी, खूप डेस्परेशन एखाद्या गोष्टीचं की कधी होईल, का होईल, माझ्याच बाबतीत का असं वगैरे, हे असं काहीतरी तुम्ही विचार करत असाल. ऍक्च्युली मला तुम्ही सेशनमध्ये आल्यावर तुमच्याशी जेव्हा कनेक्ट होईल तेव्हा मला कळेल, पण साधारण ओव्हरऑल मी सांगते आणि if yes type in yes की हो बरोबर आहे, की कुठल्याही गोष्टीचं असं काम डाऊन करून नाही की सतत एक काळजी की कधी होणार हे, मग कसं होणार हे वगैरे, असं जर का काही असेल तर तुम्हाला ऍसिडिटी असू शकते. तर जर का पूजाजी मी बरोबर सांगत असेल तर टाईप येस, की ती जी म्हणजे व्यवस्थित एक्सप्लेन करते तुम्हाला कळेल असंच. तर आता आपण पहिला जो स्टेप बघितला की ऍक्सेप्टन्स आणि हंड्रेड पर्सेंट रिस्पॉन्सिबिलिटी. आता आपण सुरू करूया ते म्हणजे की पेन, कुठलंही पेन कसं करायचं होपोनोनी. तर होपोनोला सुरुवात करण्याआधी टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचा आहे, अतिशय सावकाश. आणि आता आपली जेव्हा आपला श्वास, आपलं मन, बुद्धी, चित्त जेव्हा अलाइन होतो दीर्घ श्वास घेतल्याने, तेव्हा आपण healing स्टार्ट करूया. Hands on your heart. आता इथे मी हँड्स ऑन your heart, हृदयावर हात ठेवायला सांगते. तुमचं जिथे कुठे दुखणं आहे, आता जे कोणी मला लाईव्ह बघतायत किंवा रेकॉर्डेड बघतायत दोघांसाठीही सांगते मी, तुमचं जिथे पेन होतंय, फॉर एक्झाम्पल अमरजी सांगतात की शोल्डर पेन आहे तर शोल्डरवर हात ठेवा. कोणी म्हणते की हेड पेन, हेडेक आहे म्हणजे डोकं दुखतंय तर डोक्यावर हात ठेवा. नेक पेन असेल तर नेकवर हात ठेवा. जिथे कुठे तुमचं दुखणं आहे तिथे हात ठेवा. मी इथे ठेवते आणि तुमच्या त्या दुखण्याला रेकग्नाइज करा, त्याला बोलवा, ऍक्च्युली बोलवा त्या दुखण्याला, तुमचं इंटेन्शन सेट करा आणि त्याला सांगा की I am sorry, please forgive me, thank you, I love. ते कसं करायचं ते मी सांगते. हँड्स ऑन your heart आणि हृदयावर हात ठेवल्यानंतर म्हणायचंय डिअर पेन. मी इथं पेन म्हणते, तुम्ही काही म्हणू शकता, डोकेदुखी, पाठदुखी, शोल्डर पेन, बॅक पेन, जे काही असेल त्याचं नाव घ्या. Dear pain, I am really sorry की माझा सगळा फोकस माझं कुठे दुखतंय, किती प्रमाणात दुखतंय याकडेच आहे. Please forgive me. मी त्या दुखण्याला दररोज दिवस रात्र अंजारत गोंजारत असते आणि ते दुखणं किती मला त्रास देतंय हे दिवस रात्र मी लोकांनाही सांगते किंवा स्वतःच्या मनातही मी सतत ते घोकत असते. Thank you so much. या दुखण्यामुळे, या डोकेदुखीमुळे, या पाठदुखीमुळे किंवा या शोल्डर पेनमुळे मला कुठेतरी कळतंय की माझ्या काही सप्रेस इमोशन्स आहेत आणि त्या इमोशन्स या शारीरिक वेदनेचं रूप घेतात. याचा अर्थ माझ्या इमोशन्स आणि माझ्या बॉडी हे दोन्ही कनेक्टेड आहेत. माझ्या इमोशन्स माझ्या शरीरापर्यंत पोहोचत आहेत हे मला याच्यामुळे कळालं.
And I love my pain. I really really love my pain. जे काही माझं दुखणं आहे ते मी ऍक्सेप्ट करते आणि I take hundred percent responsibility of this pain आणि त्याच्या मागची असलेली निगेटिव्ह इमोशन, या दोन्हीची मी शंभर टक्के जबाबदारी घेते, कारण की ही माझी क्रिएशन आहे. मी तयार केलेल्या इमोशनमुळे मला आता डोकेदुखी, पायदुखी, शोल्डर पेन, गुडघेदुखी जे काही होतंय हे माझ्या इमोशन्समुळे होतं. Dear pain, I am really sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. I am sorry. Please forgive me. Thank you. I love you. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा, अतिशय सावकाश. आणि आता मला चॅट बॉक्समध्ये सांगा की पूजाजी म्हणतात येस येस पूजाजी, तुम्ही हे प्रॅक्टिस करा, रेकॉर्डिंगमध्ये रिपीटेडली करत राहा, तुमचं नक्की कमी होईल. मला सांगा की कोणाला आराम वाटला, कमी झालं का, काय लेवलनी कमी झालं, काय काउंटनी कमी झालं. म्हणजे आधी समजा नऊ दहा काउंट पर्यंत दुखत होतं तर आता पाच सहा चार वर आलं. हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण eft कडे वळूयात. eft म्हणजे emotionalfreedomtechnique. जे कोणी पहिल्यांदा बघतात त्यांना मी सांगते, emotionalfreedomtechnique ही मॉडर्न टेक्निक आहे आणि त्याच्यामध्ये तुमचे जे मेरिडियन पॉइंट्स असतात, जिथे जिथे आपण आता टॅप करणार आहोत त्या पॉइंट्स तुमच्या सेवन चक्रांना अलाइंड असतात आणि तिथे तुमच्या इमोशन्सची एनर्जी न्यूरॉन सेल्स थ्रू पोचलेली असते. आणि तिथे जेव्हा तुम्ही पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सीनी म्हणत म्हणत जेव्हा टॅप करता तेव्हा तिथल्याही त्या स्टक इमोशन्स, ज्या काही अडकून बसलेल्या निगेटिव्ह इमोशन्स आहेत आणि त्यांचे व्हायब्रेशन्स आहेत, ते रिलीज होतात आणि तुम्हाला इमिजिएट असर दिसून येतो, इमिजिएट तुम्हाला इम्पॅक्ट दिसून येतो. तर आता आपण eft सुरू करूया कुठल्याही पेनसाठी, शारीरिक दुखण्यासाठी. ज्यांनी आधी डोक्यात घेतलं होतं shoulder head pain, sorry headache वगैरे, तेच डोक्यात ठेवा. आता आपण सुरुवात करूया. माझ्या मागे म्हणायचं आहे, नुसतं बघायचं नाही, कारण की टॅपिंग पॉइंट्स तुमचे आहेत. खूपदा सेशनमध्ये लोक नुसते बसून असतात, नाही, टॅप करा माझ्या मागे, म्हणजे तुम्हाला ते रिलीज फील होईल. आता आपण इथे पहिल्यांदा इथे टॅप करणार आहोत. इवन दो माझं हे दुखणं हे मी तयार केले हे मला माहिती आहे, कुठे ना कुठेतरी माझ्या शरीराकडे बघण्याच्या माझ्या निगेटिव्ह दृष्टिकोनामुळे माझं हे दुखणं तयार झालंय. इवन दो माझ्या शरीराला मी आहे तसं ऍक्सेप्ट न केल्यामुळे कुठे ना कुठेतरी मला हे पेन हे जाणवतंय. माझ्या काही निगेटिव्ह इमोशन्स माझ्या शरीरातल्या दुखण्यातनं डोकं वर काढतायत. तरीही माझ्याच तयार झालेल्या या पॅटर्न सहित, या माइंडसेट सहित मी स्वतःचा आहे तसा आहे त्या ठिकाणी स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Now take a deep breath. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे.
सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. आणि आता टॅपिंग करायला सुरुवात करायची या दोन पॉइंटनी. इथे जिथे जिथे मी टॅप करते तिथे तिथे माझ्या मागे करायचंय. Negative emotions about my body release. माझ्या शरीराविषयीच्या निगेटिव्ह इमोशन्स रिलीज. माझं पेन ऍक्सेप्ट न करता ते किती मोठं आहे आणि किती त्रासदायक आहे हेच सतत बोलणे, रिलीज. त्याच त्याच निगेटिव्ह थिंकिंगमध्ये, ओव्हर थिंकिंगमध्ये सतत राहणे, रिलीज. कोणत्याही गोळ्या औषधं एखाद्या निगेटिव्ह विचारांनी घेणे की यांनी खरंच फरक पडेल का, रिलीज. सतत माझ्या healing एनर्जीवर, माझ्या आतल्या एनर्जीवर शंका घेणे की माझं दुखणं कधी बरं होईल का, यावर शंका घेणे, रिलीज. माझ्या विश्वासावरच माझा विश्वास नसणे की माझं हे दुखणं बरं होणार आहे या विश्वासावरच विश्वास नसणे, रिलीज. या सगळ्या दुखण्यामागे आलेलं गिल्ट, रिलीज. या सगळ्या दुखण्यामुळे तयार झालेली एक निगेटिव्ह इमोशन, सततची चिडचिड, रिलीज. एक माइंडसेट की या दुखण्यामुळे मी हे करू शकत नाही, मी ते करू शकत नाही, हा तयार झालेला माइंडसेट, रिलीज. आता आपण इथे टॅप करणार आहोत बोटांवर. Negative thinking about my body release. माझ्या शरीराविषयीचं negative thinking release. Negative thinking about my pain, not accepting my pain as it is, release. या सगळ्याचा माझ्या मनावर जो परिणाम होतोय तो रेकग्नाइज न करता दुखणं किती मोठं आहे हे रेकग्नाइज करणे, रिलीज. सतत त्या झोनमध्ये राहणे, सतत दुखतंय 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 याचकडे लक्ष देणे, रिलीज. आणि या सगळ्यामुळे कळत नकळत शरीरावर मनावर आलेला ताण, रिलीज, रिलीज, रिलीज. आता आपण परत कराटे चॉप पॉइंटवर येणार आहे. इवन दो माझं हे दुखणं खुपणं हे मी तयार केलं हे जेव्हा मला कळतं तेव्हा माझं मन तयार होत नाही ते ऍक्सेप्ट करायला. इवन दो माझ्या शारीरिक वेदना माझ्या इमोशन्स कशा काय दाखवू शकतात याच प्रश्नात मी असते, तरीही या सगळ्या प्रश्न उत्तरांच्या सहित मी स्वतःचा स्वीकार करते आणि मीच तयार केलेल्या या निगेटिव्ह इमोशन्ससाठी स्वतःला माफ करते आणि स्वतःला आहे तसं आहे त्या ठिकाणी डीपली अँड कॉन्शियसली स्वीकार करते. I love and accept myself as the way I am. Take a deep breath. सावकाश सोडायचं आहे, अतिशय सावकाश.
Rub your hands. आणि आपल्या हातामध्ये रब केल्यावर जी ऊर्जा तयार होते ती ॲब्सॉर्ब करायची. आणि आता मला चॅट बॉक्समध्ये सांगा की कसं वाटतंय तुम्ही जर का माझ्यासोबत ही प्रॅक्टिस केली असेल तर. ज्यांनी ज्यांनी केली त्यांनी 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 मला सांगा. होलिस्टिक सोल्युशन म्हणतात नाईनचे फाईव्ह झालंय. Wow, great. I want to okay, sorry Kirtiji, thank you, thank you so much, thank you, thank you so much. आता आपण हे जर बघितलं eft आणि hooponopono, तर ही प्रोसेस तुम्हाला रिपीटेडली करायची. हा व्हिडिओ सतत राहणार आहे युट्यूबवर, तर तुम्ही डेली एक टाइम सेट करा की मला जेव्हा म्हणजे तुम्हाला जेव्हा वेळ आहे तेव्हा तेव्हा हा व्हिडिओ बघून माझ्यासोबत ही प्रॅक्टिस करा. रिपीटेडली हे सात दिवस आठ दिवस करा. तुमचं जर का खूप म्हणजे खूप जास्त दुखणं असेल तर ते नक्की जाईल आणि म्हणजे त्याची इंटेन्सिटी तरी कमी होईल आणि त्या दुखण्यामागची जी तुमची इमोशन आहे तीही रिलीज होईल. आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. बरेच जण मला विचारतात याचा काही साईड इफेक्ट आहे का? सॉरी, healing चा कधीही कुठलाही साईड इफेक्ट नसतो. स्पेसिफिकली hooponopono आणि eft तर नाहीच नाही. तर त्याच्यामुळे अमरजी म्हणतात feeling good, wow, thank you so much for responding. तर त्याच्यामुळे तुम्हाला या सगळ्याचा काही साईड इफेक्ट नाही. तर ही आजची प्रॅक्टिस करून तुम्हाला कसं वाटलं हे मला चॅट बॉक्समध्ये ह्या व्हिडिओच्या नंतरही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता मी येते की जर का तुम्हाला असं काही वेगवेगळ्या दुखणं किंवा अलर्जीज किंवा जे काही असेल हे सगळं जर का तुम्हाला माझ्यासोबत प्रॅक्टिस करायची असेल तर फाईव्ह डेज आपले फ्री सेशन्स असतात. त्याच्यासाठी जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंक थ्रू व्हॉट्सअप ग्रुपमध्ये येऊ शकता. म्हणजे तुम्हाला त्याचे डिटेल्स कळतील की कधी सुरू होणार आहे, कोणत्या दिवशी आहे, नेमकं त्या त्या दिवशी काय असतं हे सगळं. आणि प्लस ग्रुपमध्ये मी इतर पण काही काही गोष्टी टाकत असते अवेअरनेस म्हणून, तर त्याचाही तुम्हाला पार्ट होता येईल. म्हणजे आपण म्हणतो ना संगती संग दोषा, तसं चांगली संगत घेतली तर चांगलं healing पण होईल. त्यामुळे त्या healing ग्रुपमध्ये तुम्ही येऊ शकता. त्याच्यासाठीची जी झूम लिंक आहे तीही मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली. म्हणजे सात जून पासून फाईव्ह डेज सेशन सुरू होत आहेत, free five days session Ho'oponopono आणि eft चे. तर त्याच्यासाठीची झूम लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथेही तुम्ही रजिस्टर करू शकता. पण मी रिक्वेस्ट करेन की ग्रुपमध्ये या, म्हणजे तुम्हाला डे बाय डे जे काही त्यांचं जे काही डिटेल्स आहेत त्या दिवशी कशाचं healing होणार आहे, काय होणार आहे हेही कळेल. त्यामुळे तुम्ही दोन्हीकडे येऊ शकता, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये पण या आणि healing झूम लिंकमध्ये पण रजिस्टर करा. तुमच्या कोणी प्रेमाच्या व्यक्तीला ह्या सेशनची खूप मनापासून गरज आहे तर फक्त शेअरचं बटन दाबा आणि त्यांना शेअर करा. बाकी काही एक्सपेक्टेशन्स ठेवू नका की ते तुम्हाला thank you म्हणतील, वा छान वाटलं म्हणतील, काही नाही, किंवा बघतील. फक्त शेअर करा बस. तुमचं काम तुम्ही करा, या healing व्हायब्रेशन स्प्रेड करायचं करा, बाकी त्या व्यक्तीच्यावर अवलंबून आहे.
आम- आ- ह्या माझं चॅनल जसं युट्यूबवर आहे तसं फेसबुक, इंस्टाग्रामवर पण मी आहे. तिथेही छोट्या छोट्या रील्सच्या रूपात मी काही काही सेंड करत असते, तिथेही तुम्ही मला फॉलो करू शकता. आणि आजचा ह्या सेशनला इतका छान रिस्पॉन्स दिल्याबद्दल thank you so much. अगदी खरंच मनपूर्वक धन्यवाद. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या जेव्हा नेक्स्ट लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला त्याच्यामुळे नोटिफिकेशन येईल की लाईव्ह येणार आहे. लवकरच एक छान सिरीज घेऊन मी येते, त्या सिरीजचा पार्टही तुम्हाला होता येईल. त्यामुळे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकच मिनिट, मी कोणाची तरी कमेंट आहे. Which emotion is responsible for allergy and itching? त्याच्यासाठी एक आत्ता मी एक वरवर सांगू शकते की not accepting yourself as it is. म्हणजे माझं थोडंसं मी बारीक असते तर, किंवा तुम्ही मला आता तुमच्या नावावरनं नाही माहिती की म्हणजे मेन ऑर वुमेन, तर मी थोडंसं असं दिसले असते तर, किंवा माझं छान होतं सगळं आणि आता मी तेवढी छान दिसत नाही वगैरे, असं काही माइंडसेट असेल तर मे बी होऊ शकतं. I don't know. मी जेव्हा तुम्हाला कनेक्ट होईन तेव्हा ज- मला व्यवस्थित एक्सप्लेन करता येईल. आता माझ्यासमोर कोणी नाही तेव्हा मला सांगता येणार नाही. I might be wrong. वंदनाजी म्हणतात thank you, thank you so much. ज्यांनी कोणी हे लाईव्ह बघितलं, मला एवढे छान रिस्पॉन्स केले त्यासाठी thank you. आणि हे healing केल्यानंतर तुमचं काय पॉइंटनी रिलीज झालं, दहा इंटेन्सिटी होती, सात झाली, पाच झाली, चार, दोन, एक, झिरो जी काही झाली ती नक्की नंतर बघितल्यावर कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे बाकीचेही मोटिवेट होतील आणि ही प्रॅक्टिस करतील. हे healing व्हायब्रेशन सगळ्या जगभर पसरवतील. Thank you so much for attending today's live and like and subscribe the channel. Thank you. Bye bye.